आज या ठिकाणी केदारेश्वर कारखान्याच्या विरोधात शेतकरी एक एकमटलेले आहेत शेतकऱ्यांनी कारखान्याला ऊस घालून सात महिने झाले अद्याप ऊसाचे पैसे शेतकऱ्याचे दिलेले नाहीत त्यामुळं शेतकऱ्याच्या ज्या वैयक्तिक प्रापंचिक अडचणी आहेत कोणाचं लग्न आहे कोणाचं पेरणी आहे कोणाचं खत घेणं आहे हे सर्व व्यवहार थांबलेला आहे शेतकरी हा आत्महत्येच्या रस्त्यावर आहे एवढं सगळं होऊ कारखान्याने अद्याप दखल घेतलेली नाही उडवाउडीची उत्तरं देणं प्रत्येक वेळेस तारखा देणं एवढंच काम फक्त कारखान्याने केलं आहे कायमचं खोटं बोलून शेतकऱ्याचं पेमेंट पुढे ढकलण्याचं काम फक्त केदारेश्वर अधिकारी त्याच्यापेक्षा पुढचं सवयी खोटं बोलतो एवढंच या ठिकाणी दिसून आलेलं आहे या ठिकाणी शेतकऱ्याच्या भावना अतिशय शे तीव्र असून शेतकरी संघटना आणि प्रशासन यांच्याशी चर्चा करून शेतकऱ्यांचा प्रश्न आमचा ऊस सात महिने झाले गेलेला आहे नुसते थापा मारतात हे आणि चार वेळेस आम्ही तिथं कारखान्यात गेलो काही सांगत नाही ते बस आज देतो उद्या देतो आज देतो उद्या दे देतो दे आणि दहा तारीख झाली की पुन्हा वीस तारीख वीस तारीख झाली की पुन्हा एक तारीख अशा तारखर त्यांनी सात महिने झाले आम्हाला बेजार लग्नाची आम्ही पत्रिका दिली असताना आम्ही पूर्ण व्याजाने पैसे काढून लग्न केले तरी पण त्यांनी आमच्या एक रुपये सुद्धा अजून मदत केलेली नाही आमच्या हक्काचे पैसे आम्हाला ऊसाचं बिल दिलं नाही त्यांनी बस आम्हाला आमचे पैसे पाहिजे ऊस कारखान्याला गेल्यानंतर चौदा दिवसात पेमेंट देणे बंधनकारक असताना या केदारेश्वर कारखान्याने आज सात ते आठ महिने झाले शेतकऱ्यांचे पैसे दिलेले नाही त्यामुळं आज हा शेतकरी आक्रमक आहे शेतकऱ्याला कोणीही पैशाला थांबत नाही परंतु हे संचालक मंडळ त्यांना तारखा व तारखा देऊन त्यांची दिशाभूल करत आहे या दिशाभूल त्यांची थांबावी आणि त्यांचा फायनल काहीतरी शब्द घ्यावा म्हणून आज सर्व शेतकरी थांबलेले आहेत आम्ही त्यांचे आत पैसे घेतल्याशिवाय या ठिकाणी उठणार नाही एवढं स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून सांगतो आणि थांबतो प्रशासन आलं होतं प्रशासन आलं होतं प्रशासन हे दिशाभूल करू राहिलेलं आहे आज बी आम्हाला पंधरा ते वीस दिवसाचा वायदा मागत आहे तो आम्हाला मान्य नाही आम्हाला आज पैसे पाहिजे आणि आज आम्ही पैसे घेऊन जाणार नाहीतर याचे परिणाम गंभीर होते आणि एवढंच त्यांनी लक्षात घ्यावे ઉખાનદારાષ <laughs> બોલ બનવા બનવી સી તારીખ વીસ તારીખ તું રીલા ફોન કરું થઈ કા સંગીત